वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. ठेंगोडा येथे मोठा अपघात, ट्रॅक्टर मोटरसायकलची जोरदार धडक. ठेंगोडा गावातील हॉटेल शौर्य शेजारी आज भीषण अपघात झाला असून या अपघातात एकाचा मृत्यू झाला, तर मयत इरफान मंसुरी असे त्याचे नाव असून राजेंद्र अहिरे यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठविण्यात आले आहे. अपघाताचे मूळ कारण रस्त्याचे अर्धवट काम व कामाच्या ठिकाणी दिशादर्शक फलक न बसविणे असा आरोप स्थानिकांकडून करण्यात येतोय. रस्त्याचे काम सुरू असताना कोणतीही सूचना फलक न लावता वाहन चालकाची मोठी अडचण निर्माण होत असते. सटाणा नाशिक हायवेवर असे अपघात नेहमीच होत आहेत. याबाबत सटाणा पोलीस स्टेशनला माजी उपसरपंच किरण मोरे यांसह राजेंद्र मोरे, नंदलाल अहिरे, दिनेश अहिरे, पगारे, शिलवाटे, अण्णा पगार, सोमनाथ पगार, नारायण निकम सह आदींच्या निवेदनाद्वारे सटाणा पोलीस स्टेशन PI साहेब यांना निवेदन देण्यात येऊन दिशादर्शक फलक नसल्याने संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. नयन शिवदेसह अरुणदादा शिरोळे, सटाणा.
निषेध असो, निषेध असो या ठेकेदाराचा. निषेध असो, निषेध असो या रस्त्याच्या ठेकेदाराचा. निषेध असो, निषेध असो या रस्त्याच्या ठेकेदाराचा. लवकरात लवकर काम पूर्ण झालेच पाहिजे. नाहक बळी झाला, नाहक बळी गेला नाही पाहिजे सर्वसामान्यांचा. ठेकेदाराने लवकरात लवकर काम पूर्ण केलं पाहिजे आणि प्रशासनाने धडक कारवाई केली पाहिजे. रोज असेच बळी जात आहेत, याला कारण फक्त फक्त या रस्त्याचा ठेकेदार आहे, याला जबाबदार तोच आहे. जोपर्यंत तो इथे येत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.